मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी सोलापूर रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा करून सोयी सुविधांसह कामकाजाची माहिती जाणून घेतली.
रामकरण यादव, महाव्यवस्थापक, मध्य रेल्वे यांनी सोलापूर रेल्वे स्टेशनची व्यापक पाहणी केली. यामध्ये अमृत स्टेशन अंतर्गत होणाऱ्या कामाची पाहणी त्यांनी केली. रेल्वे स्टेशन परिसर, कार पार्किंग, नवीन एफ ओ बी, स्टेशनच्या मागील रामवाडीच्या बाजूचे नवीन प्रवासी गेट, विभागीय ट्रेनिंग सेंटरचं काम, प्लॅटफॉर्म दोनची पाहणी, त्यामधील रेल्वे ट्रॅकवरील स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आणि वेस्टेज पाण्याची पाईपलाईनची त्यांनी पाहणी केली. लोको पायलट लॉबी, तिकीट निरीक्षक lobby, A C waiting room, एक स्टेशन एक उत्पादन, A T V M machine, booking कार्यालयाची सखोल पाहणी त्यांनी यावेळी केली. यावेळी सोलापूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे, अपर विभागीय व्यवस्थापक शैलेंद्र सिंह परिहार, गतिशक्ती युनिटचे व्यवस्थापक अवनीश वर्मा, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्यासह अधिकारी वर्गाची उपस्थिती होती.